नंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, जीवावरती टर्न असतो. ट्रूथ आणि डेअर हा गेम सर्वजण खेळत असतात. त्यानंतर जीवाच्या दिशेने बॉटलचं तोंड आल्यामुळे काव्या म्हणते की जीवाला मी प्रश्न विचारते, आता सगळ्यांसमोर तू आम्हाला पोझिंग करून दाखव, असं ती जीवाला म्हणत असते. पार्थ हा हसतो आणि म्हणतो की अरे शर्ट काढ ना, चल शर्टलेस काढ. तो स्वतःचा शर्ट काढतो आणि बनियानवरती थांबतो, कारण की पोझिंग करून दाखवायचं असतं. तो जीवाला म्हणतो अरे काढ ना शर्ट, परंतु तो शर्ट काढत नसतो. पार्थने लगेच शर्ट काढलेला असतो आणि पोझिंग करायला सुरुवात केलेली असते. तो जीवाला म्हणतो अरे काढ शर्ट, काय प्रॉब्लेम आहे तुला? जीवा त्याचं ऐकतच नसतो, कारण काव्याला काव्याचा टॅटू त्याने त्याच्या छातीवरती गोंदवलेला असतो. हे जर शर्ट काढल्यानंतर सर्वांना समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे, या विचारामध्ये तो गुंतलेला असतो आणि खूप घाबरलेला असतो. तर आणि काव्याला हेच हवं असतं की तिच्या नावाचा टॅटू सर्वांनी पाहावा आणि दोघांचे प्रेमसंबंध सर्वांसमोर ओपन व्हावे. तर जीवा शर्ट काढून स्वतःला चटके देणार आहे आणि चटके देऊन तो टॅटू मिटवणार आहे.